नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अबोली घरच्यांना सांगते की सुप्रियानी संधीचा फायदा घेऊन काका काकूंवर हल्ला केला, त्यामुळे क्रिशला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अबोली म्हणते, पण काळजी करू नको, आता ते दोघंही ठीक आहे. त्यानंतर मात्र लगेचच इकडे अंकुश तिला विचारतो, पण तुला कसं काय माहिती झालं हे सगळं? तर तेव्हा ती म्हणते, खरं तर मला स्वप्न पडलं होतं आणि त्याच गोष्टी पुन्हा घडल्या की काका काकू माझ्याकडे मदत मागता आहे आणि त्यामुळे ती हे सगळी घडलेली घटना त्यांना सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता घरातील सगळेजण त्याच गोष्टीचा विचार करत असतात आणि अबोली मनाशी विचार करते, सचित राजेचं सांगणं आणि सुप्रियाचं हे वागणं अगदी सेम होत आहे, त्यांच्यामध्ये काही कनेक्शन आहे का, असा विचार मात्र आता अबोली करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र सुप्रियाला विचारते, खरं सांग, तूच तुझ्या बहिणीचा खून केलेला आहे ना? आणि असं ती अनेक वेळा म्हणते. त्यामुळे इकडे सुप्रिया पॅनिक होते आणि सुप्रियाचं रूपच बदलून जातं. त्यामुळे आता इकडे अबोली घाबरते आणि ती जज साहेबांकडे जाते. बघा ना जज साहेब, तर तेवढा जज साहेबांचाही चेहरा तसाच होतो. तिथे असलेल्या सगळ्यांचा चेहराच तसा होऊन जातो आणि ती मनवाला आवाज देते, तर मनवाचा सुद्धा चेहरा तसाच झालेला असतो. त्यामुळे आता अबोली प्रचंड घाबरते की हे सगळं काय घडतं आहे माझ्यासोबत आणि आता ही केस तिच्यासाठी अजूनच कठीण होत जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.